आपल्याकडे प्रत्येक घरामध्ये तुळशी वृंदावन असते. ज्या कोणत्याही घर तुम्हाला शोधून असं सापडणार नाही की त्यांच्याकडे तुळस नाही आहे किंवा गणपती बाप्पांची मूर्ती नाही, असं एकही हे देवघर किंवा हिंदू घर नाही. परंतु तुम्हाला माहिती आहे का की गणपती बाप्पांच्या पूजेमध्ये तुळशीचा वापर करणं निषिद्ध मानलं जातं. असं मानलं जातं की गणेशाच्या पूजेमध्ये तुळशीचा वापर केल्यामुळे देव क्रोधित होतात. त्याला दुर्वा एवढ्या आवडतात, पण तुळस अजिबात का आवडत नाही. दुर्वानी तुळस ही औषधी आहे असं असूनही बाप्पांच्या यादीमधून तुळस का वर्ज्य आहे? पण असं का अनेकदा आपल्याला प्रश्न पडत असतो. तुळस ही आपल्या हिंदू धर्मामध्ये अत्यंत पवित्र मानली जाते. तुळशीचं पान म्हणजेच लक्ष्मीचे प्रतीक मानले जाते. यामुळं घरात सुख, समृद्धी आणि शांती नांदते असा विश्वाससुद्धा दृढ आहे. अनेक धार्मिक विधीमध्ये तुळशीचं पान अनिवार्य मानलं जातं, पण गणपती बाप्पांच्या पूजेत तुळशीचा वापर करण्याबाबत नेहमीच विरोधाभास राहिला आहे. गणेशोत्सव हा आपल्या संस्कृतीमधील एक पवित्र आणि महत्त्वाचा सण आहे. गणपती बाप्पा बघा, गणपती बाप्पांचं आगमन प्रत्येकाच्या घरी आनंद आणि उत्साहाचं वातावरण आणत असतो. भाद्रपद शुक्ल चतुर्थी तिथीपासून आपण गणेश चतुर्थी म्हणून ओळखतो आणि ही आपल्या धर्मामधील अत्यंत पवित्र आणि महत्त्वाची तिथी आहे. या दिवशी श्री गणेशांची प्राणप्रतिष्ठा करून त्यांची मनोभावे पूजा केली जाते. बाप्पांची पूजा करत असताना शास्त्रोक्त विधींचा आधार घेतला जातो आणि या पूजेतील काही घटकांचा स्वतःचा असा एक धार्मिक महत्त्व आहे. तसंच या दिवशी तुळशीला एक विशेष स्थान दिलं जातं आणि त्या दिवशी तुळस गणपती बाप्पांना वाहण्याची परंपरा आहे. हे धार्मिक दृष्टिकोनातून अत्यंत शुभ मानलं जातं. हे एक अपवादात्मक धार्मिक कार्य मानलं जातं, ज्यामध्ये गणेशाच्या पूजेत तुळस वाहिल्याने विशेष फळ प्राप्त होतं असं मानलं जातं. या दिवशी तुळस वाहिल्याने गणेशाची कृपा मिळते, घरामध्ये सुख समृद्धी वाढते आणि भक्तांच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. तसंच सर्व संकटांवरती मात करता येते. तुळशीच्या पानांचा वापर केल्याने वातावरणात सकारात्मकता, ऊर्जा निर्माण होते. वाईट गोष्टी ज्या आहेत त्या दूर होतात आणि घरामध्ये सौख्य, समाधान नांदत असतं. तुळशीच्या आणि गणपती बाप्पांच्या वादाबद्दल एक पौराणिक कथा सांगितली जाते. धर्मराजाची पत्नी धर्मराजाची तुळस नावाची एक अतिसुंदर पुत्री होती. तिला उत्तम पती हवा होता. यासाठी ती उपवास, जप, तप, प्रत्यय, तीर्थयात्रा वगैरे सतत करत होती. तीर्थयात्रेदरम्यान एकदा तिला गंगेच्या किनाऱ्यावरती ध्यानात मग्न असलेले तेजस्वी गणपती बाप्पा दिसले. त्यांच्या शरीरावर चंदन लागले होते, गळ्यात रत्नांची माळ होती, कमरेत रेशमचे पितांबर गुंडाळलेले होते आणि एका सिंहासनावर बसून तपश्चर्या करत होता. तिला तो फार आवडला, म्हणून त्याला ध्यानातून जागे करण्यासाठी तिने हाका मारल्या, हे एकदंता, हे लंबोदरा, हे वक्रतुंडा. त्याचबरोबर तिने नृत्यही केले, गाणेही म्हटले. शेवटी गणेशाचे ध्यान भंग पावलं. ध्यानाचा भंग झाल्यामुळे गणपतीने डोळे उघडले तेव्हा त्याला एक सुंदर अप्सरा दिसली. तो तिला म्हणाला, हे माते, माझ्या ध्यानाचा भंग का करत आहेस? ती म्हणाली, तू मला फार आवडतोस, मला तुझ्याशी विवाह करायचा आहे. गणपती बाप्पा म्हणाला, मी तुला माते संबोधूनही तू माझ्याशी विवाहाचा प्रस्ताव माझ्यासमोर ठेवलास, पण मी ब्रह्मचर्याच्या मार्गावर असल्याने कधीच विवाह करण्याच्या मोह या पाशामध्ये मी अडकणार नाही. गणेशाचा नकार ऐकून तुळशीला अपमान झाल्यासारखे वाटून तिने तिच्या भावना दुखावल्या गेल्या आणि त्यावर ती म्हणाली, माते संबोधून तू माझ्या भावना दुखावल्या आहेस. तुझा जो पण आहे तो कधीच पूर्ण होणार नाही. तू लवकरच विवाह करशील असा मी तुला शाप देते. गणपतीने तिला प्रतिशाप दिला, एवढी चंचलता स्वभावात असणं हे इतरांसाठी धोक्याचं आहे. म्हणूनच माझ्या शापामुळे तुझा विवाह एका राक्षसाबरोबर होईल. गणपतीचा शाप ऐकून तुळशीला आपली चूक जाणवली आणि तिने माफी मागितली. आपले स्वातंत्र्य जाणार या विचाराने अप्सरेला पश्चाताप झाला. ती म्हणाली, मला क्षमा कर, विवाहाच्या याचने मी आले होते, माझ्यावर अन्याय होऊ देऊ नकोस. गणपती म्हणाला, माते, मला शाप परत घेता येणार नाही, परंतु तुझी इच्छा नक्कीच पूर्ण होण्यासाठी खुद्द श्रीकृष्ण तुझ्याशी विवाह करतील व तू सुखी होशील. तुला पृथ्वीवर एक औषधी वनस्पती म्हणून स्थान मिळेल, परंतु माझ्याशी निगडीत कोणत्याही पूजा अर्चनेमध्ये तुझा वापर करण्यात येणार नाही. त्यानंतर या शापामुळे शंखचूड राक्षसाची त्या सुंदर अप्सरेचा म्हणजेच तुळशीचा विवाह झाला आणि नंतर भगवान शंकरांनी त्याचा वध केला. मग ती अप्सरा पुढे तुळस बनली, घराघरामध्ये मानाने राहू लागली व दरवर्षी तिचा विवाह गोपाळ कृष्णाशी लावून देण्याची प्रथा पडली. तसे असले तरी गणेशाने तुळशीचा कधीही स्वीकार केलेला नाही, कधीच तिला आसराही दिलेला नाही, परंतु शापातून उशाप देत तिचा उद्धार मात्र केला. आणि या कारणामुळेच गणपती बाप्पाला दुर्वा वाहिल्या जातात, पण तुळस नाही. केवळ भाद्रपद चतुर्थीला अर्थात गणेश चतुर्थीला तुळशी दल बाप्पाला वाहिले जाते. ती सुद्धा पत्री स्वरूपामध्ये असल्याने बाप्पा तिचा स्वीकार करतो, पण इतर वेळा कधीच बाप्पा तिचा स्वीकार करत नाही. यंदा गणपती बाप्पा हे बघा, आजच्या दिवशी म्हणजे 7 सप्टेंबरला गणेश चतुर्थी आहे, तेव्हा गणपती बाप्पांचे ढोल ताशाने अगदी छान थाटामाटात स्वागत करा आणि पूजा करताना पत्री स्वरूपातली तुळस बाप्पाला अर्पण नक्कीच करा. तुम्हाला तुळशीच्या आणि गणपती बाप्पांच्या या वादाबद्दलची कथा माहिती होती काय, हे तुम्ही कमेंट करून मला नक्कीच सांगा. आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या स्वामी मराठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.